आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
सकल मातंग समाजाच्या वतीने आज कॉम्रेड गणपत भिसे यांनी परभणी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सकल मातंग समाजाचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयात गेले. या प्रसंगी आपाराव मोरताटे, उत्तम गोरे, अशोक उबाळे, अविनाश मोरे, भगवानराव घुले, किशोर कांबळे, एल डी कदम, बबनराव नेटके, कुणाल गायकवाड, अशोक साठे, लक्ष्मण साठे, अजित शिंदे, प्रकाश गायकवाड, गुरु साळवे, सारजाबाई भालेराव, जानकाबाई वावळे, गिरजाबाई कांबळे, मनोहर गवारे, अशोक उफाडे, प्रभू साळवे, मारुती पवार, एकनाथ भालेराव, साहेबराव ताटे, निवृत्ती ताटे, लक्ष्मणराव घुले, विद्यासागर मोरे, कोंडीबा जाधव, विकास गोरे, सिद्धार्थ भिसे, विजय पानबुडे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
महाविकास आघाडीचे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी आज तीन मार्च रोजी भव्य असे शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी खासदार सुभाष वानखेडे, काँग्रेसचे माजी आमदार माधवराव पाटील गोळेगावकर यांच्यासह आजी माजी आमदार पदाधिकारी महाविकास आघाडीच्या नेत्यांची उपस्थिती होती. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी नागेश पाटील आष्टीकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी कार्यकर्त्यांसह रवाना झाले. तत्पूर्वी गांधी चौकात जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या जाहीर सभेला महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी मंचावर माजी खासदार सुभाष वानखेडे, माजी आमदार माधवराव पाटील गोळेगावकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुनीर पटेल, काँग्रेसच्या महिला नेत्या प्रीती जयस्वाल, वसमतचे माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज अब्दुल रहमान, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर एम आर केतमवार यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. चार लाखांच्या मतांनी विरोधकांचा पराभव करून असा सूर यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आवळला. उमेदवारी दाखल करण्यासाठी तसेच या जाहीर सभेसाठी मोठ्या संख्येने महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
अत्यंत महत्त्वाची अशी निवडणूक आहे. हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची निवडणूक म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. गेल्या आपण दहा वर्षामध्ये पाहतो की या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, तरुणांना रोजगार नाही, महिलाचा आपण गॅसचे भाव त्या ठिकाणी पाहतोय, महिला त्रस्त, तरुण त्रस्त, कामगार त्रस्त, शेतकरी त्रस्त. म्हणूनच म्हटलं ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची निवडणूक आहे आणि म्हणून जनतेने या यावेळेस हुकुमशहा जर आपल्याला हटवायचा असेल तर येत्या या निवडणुकीमध्ये आपल्याला आघाडीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं लागेल आणि त्याप्रमाणे निश्चितपणे जनतासुद्धा या ठिकाणी कंटाळलेली आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शंभर टक्के आमचा उमेदवार या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
काही सांगता येत नाही ना. कसं आहे कसं आहे सगळं आपण जर पाहिलं असेल तर सुप्रीम कोर्टात सगळं लोकांना या सुप्रीम कोर्टाला सुद्धा यांनी वेठीस धरलेला आहे.
त्यामुळं हुकुमशाही तर आलेलीच आहे, जुमतच नाही. आता हे हुकुमशाही जर कुठं घालवायची असेल तर हे दोन हजार चोवीसची निवडणूक आहे. याच्यानंतर निवडणूक जर समजा हे हुकुमशाही जर पुन्हा वापस आली तर निवडणुका होणारच नाही, दुमतच नाही.
हिंगोलीच्या जनतेला काय सांगू शकता?
नाही, मी आपल्या माध्यमातून सर्वच मतदार बांधवांना सांगू इच्छितो की आज हे दोन हजार चोवीसला आपल्याला सर्वांनाच नीट डोळे उघडून पाहण्याची गरज आहे. या निवडणुकीला अतिशय गांभीर्याने घेण्याची गरज आहे. येणाऱ्या पिढीसाठी आपण काय शिल्लक ठेवतो किंवा काय करतो हे आवर्जून लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण येणारा काळ हा हुकुमशाहीचा आहे. त्यामुळं या हुकुमशाही मनोवृत्तीला बाजूला काढायचं असेल तर हा दोन हजार चोवीसचा एकमेव पर्याय आहे आणि ते चांगल्या प्रकारे लोकात लक्षात घेतलं पाहिजे, शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, बेरोजगारांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे जेवढी महागाई आता जी वाढलेली आहे की सर्वसामान्य माणसाला अजिबात परवडणारे नाही आहे आणि यांना जर अजून जर आपण जर मनसुबे याचे जर वाढू दिले तर भविष्यामध्ये मला नाही वाटत की येणाऱ्या पिढीला हे झेपल.
परभणी शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये आज तीन एप्रिल रोजी समीर दुधगावकर यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेला परभणी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष म्हणून समीर दुधगावकर हे उतरणार असून चार एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, अशी माहिती यावेळेस माजी मंत्री तथा माजी खासदार ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर यांनी दिली. यावेळी या पत्रकार परिषदेला प्राध्यापक व्यंकटेश काळे, भानुदास शिंदे, धाराजी भुसारे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना समीर दुधगावकर म्हणाले की परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये सातत्याने बाहेरचा उमेदवार लादला लादला जातो, त्यामुळे परभणी जिल्ह्याचा विकास खुंटला आहे. हा विकासाचा अनुशेष दूर करण्यासाठी आपण या निवडणुकीच्या मैदानात उतरले असल्यामुळे दुधगावकर यांनी यावेळी स्पष्ट केले. वंचित बहुजन आघाडीकडे पाठिंबा मागण्यासाठी आपण गेलो होतो, परंतु बाळासाहेब आंबेडकर यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. तसेच वंचितकडून लढण्याचा आग्रही केला होता, परंतु आपण अपक्ष लढण्यावर ठाम राहिल्याने वंचितने परभणीचा उमेदवार जाहीर केला आहे. त्यामुळे आगामी काळात आणखीन विविध संघटना व समविचारी पदाधिकाऱ्यांना आपल्याला पाठिंबा असणार आहे असे नमूद करीत मराठा समाजावर झालेल्या अन्यायामुळे आपण व्यथित होऊन भाजपचा राजीनामा दिला. त्या त्यानंतर आता संपूर्ण वेळ समाजकारणासाठी देत आहोत. यापुढे देखील सर्व समाजासाठी आपण लढा सुरू राहील असेही यावेळी दुधगावकर यांनी सांगितले. दिनांक चार एप्रिल रोजी ते जिल्हाधिकारी परभणी येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
म्हणून परभणी जिल्ह्यावर वारंवार बाहेर जिल्ह्यातले प्रतिनिधी लादले जात आहेत आणि हा एक मुद्दा लक्षात आल्यानंतर अनेकांनी विनंती केल्यानंतर, सांगितल्यानंतर काहींनी हक्कानी मला पुढे हो याच्यातनं अन्याय दूर करण्यासाठी लढाई कर करावीच लागेल भूमिपुत्रांना. तुझं शिक्षण सगळं चांगलं आहे, उद्योगक्षेत्राचा अनुभव आहे, पुन्हा आपण मराठा आंदोलन म्हणूनही खूप चांगलं योगदान आहे, जे की समाजाने पण खूप चांगल्या पद्धतीने सन्मान सन्मान ठेवून त्याला त्याचा स्वीकार केलेला आहे.
त्यामुळं अपक्ष लढाई हा हाच एक पर्याय दिसतोय की जेणेकरून आता पुढे जाऊन आपल्याला भूमिपुत्रांना न्याय मिळवून देता येईल. उमेदवार होण्याचं मानस आहे. पण विषय हाच आहे की मेन फक्त मराठा म्हणून आम्ही लढत नाही आहे, पण आम्ही परभणीवर होत असलेला अन्याय म्हणून लढतोय. मुस्लिम समाज आमच्यासोबत आहे किंवा दलित समाज पण आमच्यासोबत आहे किंवा प्रत्येक समाजातील शिकलेल्या माणसाची इच्छा आहे की बाबा परभणीची परिस्थिती बदलली पाहिजे आणि ती ती प्र सगळी युवा पिढी शिकलेली जी आहे प्रत्येक ठिकाणावरनं त्यांना असा काय खराब प्रतिमा असलेले गुंड प्रवृत्तीचे राजकारणी हे कोणालाच चांगले वाटत नसतात आणि बाहेर जिल्ह्यातले तर कोणालाच आवडणार नाहीत. त्यामुळं ही लढाई प्रत्येक समाजातल्या प्रत्येक जातीतल्या शिकलेला माणूस आमच्यासोबत आहे हा विश्वास आम्ही अपक्ष म्हणून आमची टीम इथे व्यक्त करतो आणि परभणीला न्याय देण्यासाठी लढतोय. लढेंगे तो बचेंगे तो और भी लढेंगे. जे.